जय Maharashtra. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तेलगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब यांना अभिवादन. कळमेश्वर पासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या तेलगाव येथे भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी मनोहरजी कुंभारे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष नागपूर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तेलगाव मधील बौद्ध उपासक उपासिका व गावकरी नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी शरद ढोके, दादाराव काळे, रोशन कावळे, लीलाधर कडे, नितीन खुसपरे, संदीप गोंडोळे, राकेश गोंडोळे, गंगाधरजी राऊत, बाबाराव महाजन, रवींद्र बागडे, गोविंदराव कैकाडे, प्रभाकर काळे, राजेंद्र गोंडोळे, संजय म्हलेकर, संजय काळमेघ, महाजन यांचे सोबत गावातील नागरिक उपस्थित होते.
काळाने भीमरायांची काळी चोरी, दुष्ट काळाने भीमरायांची काळी चोरी.
शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता अधोगती.